मतदान घेऊन आपलं मतदान आपण दिलंय पण तसं निघालं नाही तर आपण एकदा मत मतदान घेऊन बघावं भाऊ आपणच आपलं मतदान घेऊन बघावं मतपत्रिका छापल्या शासनाला अधिकारी द्या पोलीस द्या म्हणून विनंती केली त्यांनी नकार दिला इथं मंडप टाकून अगदी शासनाची व्यवस्था ती तसं बॅलेट पेपर ती शाई लावणं हे सगळं करून गावाने पोलिसांनी इतका दबाव आणला दोन अडीच हजार पोलीस आणि एकशे चव्वेचाळीस गावात साडेतीन हजार हा तर ते आणि पुन्हा एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं वर गुन्हे दाखल केले आणि भीतीचं वातावरण केलं आणि एक जरी मत भीतीत पडलं तरी आम्ही तुम्हाला धरून नेऊ असं सांगितलं जातं देशद्रोहाचा गुन्हा दाखल होतोय मतदान हा फंडामेंटल राईट आहे तो कोणाला द्यायचं हा त्याची दादा प्रश्न आहे आणि माझं मत मी ज्याला दिलं त्याला पोचलं का हे पाहण्यात सुद्धा मला अधिकार आहे त्यामुळं नागरिकांचा तो मतदाराचा हक्क कुणीही हिरावून घेऊ शकत नाही आणि त्याच्या अगोदर हे असं करायचं असा ग्रामसभेनं ठराव केला आहे ग्रामसभा सुप्रीम आहे सुप्रीम कोर्टसुद्धा त्यात इंटरफेअर करत नाही ग्रामसभेनं जर एकदा ठरवलं तर त्याला काही करता येत फक्त त्याच्या हातामध्ये वेपन नाही पाहिजे त्याचा उद्देश कोणाला इजा करायचा नाही पाहिजे काही गुन्हेगारी कृत्य घडवण्याचा पाहिजे एवढा त्याचा उद्देश असला पाहिजे पोलिसांना सुद्धा तशी काही कारवाई करता येत नाही ग्रामसभेच्या ऍक्टिव्हिटीवर काल दारूची उभी बाटली का आडवी बाटली म्हणून काल एक मतदान झालं एका गावाला नंदुरबारला तर त्याला काही हरकत आली नाही कुणी पोलिसांनी त्याला अडवलं नाही मतदान झालं आडव्या बाटलेलं जास्त मतदान पडलं गावात दारू विकायची नाही असं ठरलं तसं गाव त्यापला निर्णय काही घेऊ शकतो हा तर मतदानाचा अधिकार आहे माझं मत पाच वर्ष माझ्या प्रतिनिधीला गेलं का नाही हा बघणं माझा अधिकार आहे आणि ते गेलं नाही म्हणून मार्केटवाडीचा आवाज आहे तो ह्योच आहे की आमच्या दिलेल्या मानण्याप्रमाणे मतदान निघाल नाही आणि मागणी काय भाजपचे विरुद्ध नाही सरकारच्या विरोध नाही केंद्र सरकारच्या विरोध नाही आमची मागणी निवडणूक आयोगाच्या विरुद्ध आहे की इथून पुढची इलेक्शन हे बॅलेट पेपर वर घेण्यात यावी जनतेला ह्या निवड निवडणुकीच्या पद्धतीबद्दलचा वाद आहे हा मतदान घेऊ नये त्याने घेतलेलं चुकीत झाले त्याला मारा कार्यवाही करा असं कुठलंही म्हणणं नाही मतदानाची पद्धत ही कुठली असावी तर आमचं म्हणणं आहे बॅलेट पेपर पत्रिका ही वस्तू असते आणि वस्तूवर शिका मारला की ती पीटीत टाकते आणि तीच पुन्हा बाहेर येते आणि म्हणून वस्तुनिष्ठ मतदान मोजलं गेलं पाहिजे हा लोकशाही मधला आधार आहे आणि जगातल्या सगळ्या प्रगत राष्ट्रांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची पद्धत आता के सुरू केली इथं आता म्हणले की तुम्ही सुरू केलं अमुक सुरू केलं मोबाईल आम्हीच आणला मग तुम्ही वापरत नाही कॉम्प्युटर आम्हीच आणला मग तुम्ही नाही वापरत रेल्वे आम्ही आणली तुम्ही नाही वापरत काय होत टू ला टू तू बोलायचं आणि ठ ला ठ बोलायचं एखादी बंदूक आम्ही तयार केली मग तिची नळी आम्हाला लाव म्हणलोय <laughs> हा कुठला नाही आहे बंदूक तुम्हीच निर्माण केली तुम्हीच बंदूक निर्माण केला तू आमच्या छातीला ती बंद करा <laughs> कर असं म्हणतोय आम्ही त्याला उत्तर काय तू बंदूक तयार केली बंदूक तयार केली म्हणजे काय आमच्या छाती नळी लावतो का आणि तू नळी लावू फिरण आम्ही बसायचं का का मारायचं हा विषय आहे आणि म्हणून बंधू ना हा आवाज आहे हा आपल्यासाठी गेला पाहिजे आणि आपण शांततेने आलो एवढा मोठा गाजावाजा करायचा मग मी ऐकलं शरद पवार तुम्हाला नीट सांगतो देशाचे पंतप्रधान देशाचे नेते असतात त्यांच्याबद्दल आदरयुक्त बोललं पाहिजे विरोधक असो कोणी असो राहुल गांधी देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत पंत पंतप्रधान आणि विरोधी पक्ष नेते दोन्ही सारख्या दर्जाचे आहेत दोघाला सारखी सिक्युरिटी आहे सारखं सगळं आहे प्राईम मिनिस्टरचा दर्जा विरोधी पक्ष नेते आणि प्राईम मिनिस्टर दोघांना आहे हे बघा राहुल गांधीला कसं आरोतुरोप बोलत होते किती अर्वाजच्या भाषेत बोलत होते हे तुम्ही बघितलं पाहिजे शरद पवारला चवय काय त्याचे नातू तु तुमच्यापेक्षा मोठे आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलत होता बरं इथं यायची तुम्हाला गरज काय हे महाविकास आघाडीचं आंदोलन आहे आणि इथं मार्कट कमी मार्कटवाडीच्या लोकांनी इथं बॅलेट पेपर घेण्याचा अनोखा प्रयत्न केला तो जगाला भावला आणि म्हणून मग त्याला भेट द्यायला पवार साहेब येत आहेत आज आमचे काँग्रेसचे नेते नानासाहेब आलेले आहेत तेव्हा तुमचं इथं काय काम जर तुम्ही जय जयकार करत असाल तर नक्की ईव्हीएम दोषी आहे तुम्हाला निवडून ईव्हीएम न आणलंय मिरवणूक तुम्हाला काय तुम्ही तर आता निवडून सत्तेत आहे ना आम्ही पराभूत झालोय आमचं निवडणूक आयोगाला म्हणणं आहे की झालेलं चुकीचं आहे आमच्यावर झालेलं अन्याय आणि तसं म्हणण्याचा आम्हाला अधिकार आहे आमच्या मतात छेडछेड झाली म्हणणं हा न्याय मागणीचा अर्ज आहे ते कोर्टातही मागू शकतो निवडणूक आयोगावर मागू शकतो नाही तर मी आंदोलन करून मागू शकतो आणि ह्याच्यावर आता भारतात सगळं जन्मत्रेठ्या उठणारच आहे पण त्याच्या आधी मार्कडवाडीच्या लोकांशी कर संवाद करावा प्रत्यक्ष काय झाले बघावं प्रदेशाध्यक्ष कुठेही जातात त्यांना माईकवाले लगेच पुढे धरतात ते मार्केटवाडीतलं काय झालं म्हणतात तेव्हा बोलताना सुद्धा वस्तुनिष्ठ बोललं पाहिजे माहिती घेऊन बोललं पाहिजे म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष स्वतः माहिती घ्यायला आले ते काही गाजावाजा करून इथं सत्कार आहे फार मोठा समारंभ आहे असं नाही तेव्हा मार्कडवाडीच्या लोकांना भाऊ तुम्ही आल्याबद्दल भयंकर आनंद आहे फक्त तर मार्कडवाडीच्या लोकांचं म्हणणं असं आहे की हा आवाज तुम्ही राहुलजी पर्यंत पोहोचवावा देशव्यापी करावा आणि या पुढच्या इलेक्शन बॅलेट पेपरमध्ये होतील ह्याच्यामध्ये आवाज जर उठवायचा झाला तर सामान्य माणसाचं मत आहे हा विषय काँग्रेसनं घेतला पाहिजे कारण काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे आणि म्हणून लोक जी तुम्ही आल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे मार्कटवाडीची लोकं तुमचं ऐकायला उत्सुक आहेत वेळ बोलणं बरं नाही पण हा आवाज आपण मांडावा असं मी आपल्याला विनंती करतो इथं सगळेच गावकरी एक दोनच मिनिटं भाव एवढी गर्दी होती आणि वाहन होती त्यामुळं सगळी लोक जे आपले लांब बसले होते ते थोडे पुढे यायला दोन मिनिट होतायत आले का हा आणि म्हणून ह आपल्या आतला जो आवाज आहे हा आता आपण मार्कडवाडीनं त्याची फु, फुंकार टाकला चिनगारी हिथ पिटली आता त्याचा वनवा देशभर चालला आता सगळ्या राज्यात ठराव व्हायला लागले सगळीकडे मतदान अशा प्रकारे काल वाळवा तालुक्यात अशाच प्रकारे चार गावांनी सांगितलं आम्ही स्वतः मतदान केलं आता कराडला सगळे करायला लागले साताऱ्याला करायला लागले हा कुणीही अधिकारी पोलीस कुणीही हे थांबवू शकणार नाही आपण स्वातंत्र्य मागत होतो त्यावेळी सुद्धा पोलीस आपल्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करतच होते आता स्वातंत्र्यात सुद्धा पुन्हा दुसरे स्वातंत्र्य मागायचंय हे पोलीस सुद्धा आपलेच आहेत कोणाचा मामा आहे कोणाचा काका आहे आपलेच भाऊ आहेत त्यांनाही आमची विनंती आहे की तुम्ही आमचं समजून घ्या इंग्रजाच्या पोलीस सारखं दांडकण बडबीन म्हणला तर आता सत्तर वर्ष स्वातंत्र्यातली ही जनता आहे इंग्रजाला भिली नाही फासावर जायला भिली नाही ती काही सामान्य भिनार नाही तेव्हा अधिकाऱ्यांनी दमदाटी संरक्षण करा लॉ ए ऑर्डर बघा कोणाचाही तसा कायदा हा मोठ्याचा उद्देश नाही आमचे मोठमोठे नेते येत आहेत आम्हाला येणं काम आहे आमच्या नेत्याला समजून सांगणं काम आहे संवाद करणं हा त्याचा आहे पवार साहेब पर्व म्हणले मी हिता आलो देवेंद्र फडणवीस म्हणले पवार साहेब चुकताय मी हिता आलो चूक केली तुमच्याशी बोललो चूक केली तेवढा पण पवार साहेबाला अधिकार नाही काय चाललंय सध्या का आणि म्हणून देशामध्ये कायदा सुव्यवस्था सगळ्यांनी राखली पाहिजे पोलीस स्टेशनला सुद्धा ह्या आंदोलनाचा आम्ही अर्ज देतोय भाऊ एसपीचा फोन आल्याशिवाय अर्जच कुठला घेतला जात नाही कुठलीही गरिबाची केस असू दे वरून आदेश आला तर फडणवीसांचे तसे आदेश आहेत असं पोलीस सांगतात वरून आदेश आला तरच अर्ज कसला मारलं कुणाला अर्ज द्यायला गेला तरी मग ऑनलाईन तरी कर नाहीतर वरन तर आण आता वर, वर कोण जाणार एस पीला मुख्यमंत्र्याला बोलायला पोलीस स्टेशन जर असं म्हणत असेल तर मग ह्या गावात पोलीस स्टेशन कशाला त्याच कार्यालय कशाला कशासाठी केलंय सामान्य जनतेच्या उपयोगासाठी सेवक आहेत ते आणि ते जर मालकासारखं बोलायला लागले तर मग अवघड होईल मग आंदोलन दुसरीकडेच जाईल तेव्हा अधिकाऱ्याने आपल्या मर्यादा सांभाळा या आंदोलना कोणालाही त्रास आणि गुन्हे दाखल करू नका घेतलेले गुन्हे ताबडतोब मागे घ्या कारण तुमच्या कृती बेकायदेशीर आहे मी हायकोर्टात तुमच्या विरुद्ध गेलोय काल आणि त्याच्यामध्ये इतकं स्पष्ट आहे आणि म्हणून बंधुरा आपण सगळ्यांनी शांततेनं सहकार्य करा एवढं सांगतो आणि थांबतो